सांगली टिंबर मर्चंट्स असोसिएशनचे एक्कावन्नव्या वर्षात पदार्पण. असोसिएशनच्या वतीने एक्कावन्न झाडांचे वृक्षारोपण बाबूभाई पोकार, मंजी पटेल, पाटीदार समाजाचे अध्यक्ष विठ्ठलदास पटेल, करसन आणि नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सांगली टिंबर असोसिएशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर आज सांगली टिंबर असोसिएशनचे एक्कावन्नव्या वर्षी पदार्पण होत आहे. त्यानिमित्ताने आज नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. यापुढे सुद्धा असेच सामाजिक उपक्रम राबवू असे असोसिएशनचे अध्यक्ष बाबूभाई पोकार यांनी यावेळी म्हणाले आहेत. यावेळी जगन्नाथ ठोकळे यांनी सांगली टिंबर मर्चंट्सला सामाजिक उपक्रमास शुभेच्छा दिल्या. यावेळी सांगली टिंबर असोसिएशनचे अध्यक्ष धनजी बाबूभाई पोकार, मंजी पटेल, पाटीदार समाजाचे अध्यक्ष विठ्ठलदास पटेल, करसन पटेल, देवजीभाई पटेल, श्रीकांत बानकर, यशवंत माळी, फरदीन शेख, पुरुषोत्तम पटेल, तुलसी पटेल, रसिक पटेल, विनोद पटेल, नवीन पटेल, अकबर मकानदार, मोहन बानकर, अश्विन पटेल, करमसी पटेल, विनोद पटेल, भूपेंद्र पटेल, अरुण पटेल तसेच असोसिएशनचे व पाटीदार युवक मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
सांगली टिंबर असोसिएशनला एकावन्न वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळं सांगली टिंबर असोसिएशननं एकावन्न झाडं लावायचा संकल्प घेतला आहे आणि टिंबर असोसिएशनमध्ये सगळ्याच सभासदांनी मिळून हे एकावन्न झाडं लावायचं निश्चित केलं आणि त्यामध्ये सांगली टिंबर असोसिएशनचे माजी अध्यक्ष अध्यक्ष आणि सांगली समाजाचे माजी अध्यक्ष करसनभाई पटेल, तसंच देवजीभाई पटेल, विठ्ठलभाई पटेल, तसंच मेन ज्येष्ठ आपला अण्णा बानकर, तसेच आमची संभाजी कॉलनीतले बरेच सगळे व्यापारी संघटनाने एकत्र येऊन सगळ्यांनी मिळून झाडं लावायचं नक्की केलेलं आहे. एकावन्न वर्ष चालू आहे. दादा ठोकळ्याने सहकार्य चांगलं केलं आम्हाला. खड्डे पाडायचं महापालिकेकडनं झाडं उपलब्ध करून दिली, दादाने सगळे सहकार्य केले, त्यामुळं दादांचं सुद्धा आम्ही धन्यवाद मानतो.
ते पर्यावरणवादी लोकांच्याकडून वृक्ष लागवड करण्याबाबत मागणी होत आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब आणि महाराष्ट्र सरकारने देखील मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. सांगलीमध्ये टिंबर मर्चंट्स असोसिएशनला पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत आणि या प्रित्यर्थ या संस्थेच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी या सांगली वार्ड क्रमांक दहामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिका आणि आमच्या कार्यकर्त्यांना ते प्रोत्साहन देत आहेत आणि आगामी काळामध्ये या सांगली वार्ड क्रमांक दहामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचा आमचा मानस आहे.